जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ती सतत पडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथं मला लवकर उरकून निघायचं होतं, पण थंडीमुळं लवकर उठणं होत नाही आणि उरकणं होत नाही. आता मला निघता निघता नऊ साडेनऊ वाजले. मग माझा नाश्ता तसाच राहिला होता, तर मग बाहेर येऊन आम्ही खाल्लं. बाहेर आलो, आम्ही नाश्ता केला आणि मग पुढे कामावर गेलो. आम्ही नाश्त्यामध्ये मसाला डोसा, इडली सांबर आणि उत्तप्पा घेतला होता आणि इतका चविष्ट सुंदर होता ना, पोट भरलं. तिथं पोटभर नाश्ता केला आणि कामावर येऊन पोहोचलो. तर पहिले ना कामावर आधी पाणी मारून घेतलं आणि आज त्यात मुरुम भरायचा होता. आता याच्यात जो मुरुम भरायचा तो पण थोड्याशाच अंतरावर होता. तिथून मग जी सी पी जी सी पीने भरून ट्रॅक्टरमध्ये इथपर्यंत आणत होते. मग असे करता करता त्यांनी वीस पंचवीस अशा खेपा आणून टाकल्या मुरमाच्या आणि एवढं करूच तर त्यांना दुपार झाली होती. मग सकाळी आठ वाजता आलेले होते हे सगळेजण आणि दुपार झाली. आता इथं सगळ्या खेपा पूर्ण झाल्यात वीस पंचवीस आणि जेवणाचा टाईम झाला आहे त्यांचा. आता जेवण झाल्यानंतर मग ते त्यात सगळं भरून टाकणार. आता त्यांचं इथं जेवण पूर्ण झालं आहे आणि परत एकदा उठलेत तेवढं भरण्यासाठी. तर आता इथं भरायचं काम सुरू आहे. आता यांना सगळं भरूस तर म्हणजे संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. मग चारी बाजूनी त्यांनी भरलं होतं, थोडंसं साईडला भरलं, म्हणजे सगळं व्यवस्थित त्यांनी एवढं सगळं करूस तर साडेपाच वाजले होते. आणि मुरुम इतका छान भरला होता ना चौबाजूनी, एकदम मस्त. आणि नंतर त्याच्यानंतर हे पहा पूर्ण भरलेलं आहे. ह्या कोंबड्या कशा चालल्यात एका मागं एक.
आता अशा प्रकारे भरला, छान भरला बरं का चौबाजूनी. आता हा पक्षी कोणता आहे हे कळलंच नाही बरं का, पण मी लय वेळची पाहत होते, पण दिसायला लय सुंदर वाटत होता. आता ही कांदा चाळ. आता हे चित्र तर सगळ्यांनाच दिसत असन, कारण आपण ज्या कांदा चाळीत ठेवतो आपण म्हणजे शेतीत पिकवलेला कांदा जास्त काळ टिकवण्यासाठी किंवा त्याचे नुकसान टाळण्यासाठी आणि चांगला भाव मिळण्यासाठी म्हणजे तयार केलेली साठवणूक व्यवस्था की त्याला सरकार अनुदान पण देतं बरं का. पण याच्यात कशी हवा मोकळी होती म्हणजे कांदा सडत नाही. आणि आता आठ नऊ महिने झाला कांदा त्याच्यात आहे म्हणल्या तर सडून गेला. आणि ज्यावेळेस म्हणले की भाव आला, म्हणजे ज्यावेळेस ठेवला होता त्यावेळेस भाव नव्हता, आणि ज्यावेळेस भाव आला म्हणून तो खाली केला तर त्यात बराचसा सडलेला होता. आणि ज्यावेळेस गोण्या भरत होतो त्यावेळेस तर पार खाली झालेला होता, भाव पार खाली गेला होता, पंधरावर आला होता. म्हणजे अशी अवस्था होती. म्हणजे कांदा भरूस तर आणि कांदा मार्केटला जाऊस तर भाव लगेच डाऊन होतोय. कधी कधी कांद्याला चांगला भाव मिळतो बरं का, मग कांद्याचा भरपूर पैसा होतो, पण कधी कधी भाव मिळत नाही, मग अशी नुकसान होते. पण थोडा का होईना भाव भेटला ना आणि तेवढ्या गोण्या गेल्या तरी पण पैसा भेटला बरं का, थोडा का होईना पण भेटला. म्हणजे एवढं सगळं सडून जाण्यापेक्षा थोडेफार पैसे भेटले. आता जिथं काम चालू आहे आणि त्याच्या शेजारीच आहे ना महादेवाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, म्हणजे नवीनच झालं एक दोन महिन्यापूर्वी. तर तिथं गेलो होतो आम्ही दर्शनाला, साईडलाच आहे अपोजिटला. तर इतकं सुंदर, इतकं प्रसन्न वाटत होतं तिथं. ह्या मंदिराला चारही बाजूनी वॉल कंपाऊंड आहे, पण हे जे मंदिर आहे ना हे उंचावर आहे. मग इथं जर उभं राहिलं ना असं इतकं सुंदर दिसत होतं साईडचे डोंगर आणि आतमध्ये महादेवाची पिंड आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे इथे येऊन एकदम मन प्रसन्न झालं, थकलेलं होतं दिवसभरचा सगळा शीण भाग गेला. इथं आम्ही आलो त्यावेळेस जप चालू होते, जपची मशीन, म्हणजे सगळंच असं व्यवस्थित होतं, साफसुथरं, खूप सुंदर होतं हे.
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.